नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Job Katta या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया अंतर्गत अधिकारी ग्रेड बी पदासाठी भरती जाहिराती प्रकाशित झालेली आहे. यामध्ये एकूण 94 जागांसाठी भरती होणार आहे. जे उमेदवार पात्र असतील त्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 16 ऑगस्ट राहणार आहे. या तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. या पदासाठी आवश्यक असणारी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा आणि इतर सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नोकरी संदर्भातील व्हिडिओचे अपडेट रोज जाणून घेण्यासाठी बाजूचे नोटिफिकेशन बेल ऑन करायला देखील विसरू नका. यासाठी शैक्षणिक पात्रता लागणार आहे मान्यताप्राप्त विद्यापीठातून 60% गुणांसह कोणतीही टेक्निकल पदवी किंवा इकॉनॉमिक्समध्ये 55% गुणांसह मध्ये मास्टर्स डिग्री किंवा PGDM किंवा MBA finance किंवा गणित आणि सांख्यिकीमध्ये कमीत कमी 55% गुणांसह मास्टर डिग्री तुम्हाला इथे असणे गरजेचे आहे. यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि अर्ज फीस राहणार आहे SC STसाठी, महिला, एक्स सर्व्हिसमन यांसाठी 100 रुपये तुम्हाला इथे अर्ज शुल्क राहणार आहे. 18% तुम्हाला इथे GST लागणार आहे आणि इतर उमेदवारांसाठी तुम्हाला 850 रुपये इथे अर्ज शुल्क राहणार आहे. यासाठी वयोमर्यादा असणार आहे 21 ते 30 वर्ष. SC आणि STसाठी 5 वर्ष सूट असणार आहे, तर OBCसाठी 3 वर्ष सूट असणार आहे. वेतन श्रेणी राहणार आहे तुम्हाला 55,200 रुपयांपर्यंत. नोकरी ठिकाण हे तुम्हाला संपूर्ण भारतात कुठेही असणार आहे. 25 जुलैपासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि 16 ऑगस्ट ही अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे. या तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. या भरती अंतर्गत आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तेव्हा तुमच्या काही समस्या असतील किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.